नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण साने गुरुजींच्या जीवनातील एक हृदयस्पर्शी कथा सदाची आई पाहणार आहोत. सदा आईचा एकुलता एक लाडका मुलगा होता. सदाची आई सदावर जीवापाड प्रेम करीत होती. आई सदाला नेहमी सांगे, सदा माझ्या सोनुल्या, तू खूप खूप मोठ शिकायचं, मोठं व्हायचं आणि आपल्या देशासाठी, समाजासाठी प्रामाणिकपणे झटून कार्य करायचं. आपल्या देशातील कोणत्याही समाजाचे जनक असो, त्यांच्याशी सौजन्याने आणि बंधुभावाने वागायचं. कोणी आपल्या विरोधातलं असलं तरी त्याचा द्वेष, तिरस्कार करायचा नाही. कोणावर आपल्या क्रोधी दृष्टीची छायासुद्धा पडू द्यायची नाही. मित्रांवर तर नाहीच, पण शत्रूवर तर नाहीच नाही. तू आईच्या ह्या अनमोल शब्दाचे पालन केलंस तर तुझ्या आईला देवलोकीचं सुख समाधान लाभेल. आई, मी तुझ्या एक एक शब्दांचं अतिशय काळजीपूर्वक पालन करेन. आई, तू अजिबात काळजी करू नकोस. माझ्यावर विश्वास ठेव. मी खूप खूप शिक्षण घेईन, मोठा होईल आणि आपल्या समाजासाठी, देशासाठी इष्ट तेच कार्य करेन. आई, मी वचन देतो. सदा मनपूर्वक म्हणाला. सदाच्या बालबुद्धीची सुरेख विचारसरणी पाहून आई अंतःकरणातून उद्गारली, शाब्बास बाळा, शाब्बास. सदा बाळा, तू आयुष्यभर अशाच विचारांना महत्त्व दे आणि हे विचार साकार करण्यासाठी जीवाचे रान कर. मानव प्राण्याची सेवा करायला शिक. सर्वांच्या सुखदुःखात वाटेकरी हो. त्यातच खरा मानवधर्म आहे. सदाला आईचे हे शिकवणीचे बोल अतिउत्तम वाटले. सदाचे जीवन म्हणजे दुःख, गरिबी, दारिद्र्य, उपासमार या सर्व अनावश्यक गोष्टींनी ओसंडले होते. तरी सदाच्या आईने सदाला अडाणी ठेवायचं नाही असा निश्चय केला होता. आपला एकुलता एक मुलगा मोठा शौर्यवान, कर्तबगार व्हावा असे तिचे स्वप्न होते. ती दररोज मोलमजुरी करून चार पैसे कमवीत. असे दररोज काबाड कष्ट उपसूनच पोटपाण्याचा प्रश्न सुटत होता. इतके बिकट हाल असून सुद्धा तिनं सदाला शाळेत घातलं होतं. म्हणजे पोटाला चिमटा घेऊनच ती मुलाचं शिक्षण करीत होती. सदाही परिश्रमपूर्वक शिक्षण घेत होता. सध्या तो पाचवी पायरी चढून वर गेला होता. प्रत्येक वेळा भरपूर मार्क्स घेऊनच. पण तो हल्ली जरा विचारातच असायचा कसल्यातरी. एक दिवशी त्याला चांगलाच विचार पडला.
आपण आयते तुकडे मोडून शाळा शिकावी आणि आईने रोज लोकांची चाकरी करून पैसे कमवून आणावे आणि माझ्या पोटापाण्यावर, शिक्षणावर खर्च करावे ह्याबद्दल सदाला खूप वाईट वाटलं. एके दिवशी शाळेतून घरी आल्यावर न राहून सदा आईला म्हणाला, अगं आई, तू दररोज काबाड कष्ट करतेस आणि मग मला शिकवतेस आणि मी तुझ्यासाठी काहीच करत नाही. नाही आई, यापुढे मी तुला असली लोकांची चाकरी मुळीच करू देणार नाही. अरे सदा, हा विचार आज तुझ्या मनात आलाच कसा? आणि मी कुठे लोकांची चाकरी करते? सगळे आपलेच आहेत. या शिकवणीला एवढ्यात विसरलास तू? आई म्हणाली. नाही गं, पण तू या वयात असले काम करायला नकोस. सदा कळकळीनं बोलला. अरे सदा, आई म्हणाली, मी आज कामावर नाही गेले तर आपल्या पोटापाण्याचं काय होणार? तुझ्या शिक्षणाचं काय होणार? याचा विचार केलास तू? सदा उत्तरला, असं आई, तू माझ्या शिक्षणाची मुळीच काळजी करू नकोस. माझे शिक्षण बंद पडले तरी चालेल, पण आई तू असले काबाड कष्ट यापुढे मुळीच करू नकोस. आई, तू आता थकली आहेस. तुझे काम आता मी करेन. सदाचे हे बोलणे ऐकून आईच्या काळजाचं पाणी पाणी झालं. एकाएकी आकाश कोसळल्यासारखं वाटलं तिला. आईच्या मुखातून शब्द बाहेर आले, अरे सदा, तू हे काय वेड्यासारखं बोलू लागलास आज? तू माझ्या बदलीवर काम करशील एवढ्याशा वयात? हो आई, मी आता बारा वर्षांचा झालो. माझ्या वयाची कित्येक पोरं मोठमोठी कामं करतात. मीच का करू शकत नाही? सदाने उलट आईलाच प्रश्न केला. आईला सदाच्या उलट प्रश्न करण्याचं अतिशय वाईट वाटलं. आपला मुलगा आपल्या शिकवणीच्या बाहेर जातोय की काय अशा शंकेने तिच्या डोळ्यांमधून टपटप अश्रू गळाले. आपल्या बाळाचे हे बोलणे ऐकून तिने, लाडक्या बाळा, तू असं बोलू नकोस. कुठून तुला ही अवदसा आठवली? अरे तुला अजून खूप शाळा खूप खूप शिकायची आहे. शिक्षणात चांगली पदवी कमवून मिळवून तुला चांगलं मोठं नाव कमवायचं आहे आणि आपल्या जीवनाला गरिबी ह्या शब्दाचा लागलेला कलंक धुवून काढायचा आहे. आपल्या अंधारलेल्या झोपडीत सूर्यप्रकाश पाडायचा आहे. समाजाच्या, देशाच्या भल भलाईसाठी तुला झगडायचे आहे. या सर्व माझ्या स्वप्नांसाठी तू अजून बरंचसं शिकायचं आहे. आईने एवढे कथन करून सुद्धा सदावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. सदा म्हणाला, आई, तुला दुःखात ठेवून मी कसा सुखी राहू शकतो गं? आई, मला तू प्यारी आहेस. तू आता सुखात आरामात हवी आहेस. त्यातच मला खरं सुख मिळेल.
यावर आई म्हणाली, सदा, तू माझ्यावर खूप प्रेम करतोस ना? हो गं आई, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आहे. मला या जगात प्यारी फक्त तूच आहेस आई. मी तुझ्याशिवाय क्षणभर सुद्धा राहू शकत नाही आई. सदा गहिवरून म्हणाला, मग शेवटचे एवढे ऐक माझं. तू दररोज शाळेला जायचं, खूप शिकून मोठं व्हायचं आणि एका झोपडीतून आदर्श मुलगा जन्माला येऊ शकतो हे जगाला दाखवून द्यायचे. एवढ्या माझ्या स्वप्नपूर्तीसाठी तू शिकत राहा. तुला आपल्या आईला सुखी पाहायचं असेल तर नाही म्हणू नकोस. आई कळवळून म्हणाली. आईच्या तोंडच्या ह्या कळवळीच्या बोलण्यातून सदाला आईचा शब्द मोडता आला नाही. तो नेहमीप्रमाणे नियमित शाळेत जाऊ लागला. क्रमाक्रमाने बऱ्यापैकी मार्क्स मिळवत सदा थेट बारावीच्या परीक्षेत बसला होता. आपल्या म्हाताऱ्या आईचे अनमोल कष्ट वाया जाऊ नयेत म्हणून सदाने एच एस सीच्या उत्कृष्ट निकालाकरता कठोर परिश्रम घेऊन अभ्यास केला होता. अर्थात ही परीक्षा त्याच्यासाठी जिद्दीचीच लढाई होती असं म्हणावं लागेल. सर्व पेपर्स सोडवून सदा मोकळा झाला होता. आता त्याचे लक्ष निकालाकडे लागले होते. प्रतीक्षा करता करता निकालाची तारीख दुसऱ्या दिवसावर येऊन भिडली होती. आई आता फारच थकली होती. तरी तिच्या जीवाला कामाशिवाय चैन पडत नव्हता. मुलाच्या उत्तम भविष्यासाठी तिला म्हातारपण जाणवून घेणं पटत नव्हतं. संध्याकाळी जेवण झाल्यानंतर झोपायच्या वेळी आई सदाला म्हणाली, सदा बाळा, तुझ्या परीक्षेचा निकाल कधी आहे? उद्याच आहे आई, सदा मोठ्या खुशीत म्हणाला. बरं झालं बाबा, आजपर्यंतचे तुझे सगळे निकाल समाधानकारक लागले. उद्याचाही तुझा निकाल उत्कृष्ट लागावा ही माझी इच्छा आहे. देवा, माझी एवढी इच्छा पुरी कर रं बाबा. आईने मुलासाठी मनःपूर्वक देवाला दुवा मागितला. उद्या परीक्षेचा निकाल असल्यामुळे सदाच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. पहाटे पहाटे त्याला साखर झोप लागली तरी त्याला लवकर जाग आली आणि सर्व आवरून निकाल बघण्यासाठी सज्ज झाला. आईजवळ गेला आणि म्हणाला, आई, मी निकाल बघून येतो. आणि आईचे पाय धरले. आई, मला आशीर्वाद दे. आई सदाला उठवून कुशीत धरून म्हणाली, बाळा, तुला यश मिळेल. नंतर सदा निकाल जाणून घेण्यासाठी कॉलेजच्या रस्त्याने चालला होता. तेवढ्यात रस्त्याने त्याचा एक मित्र हातात वृत्तपत्र घेऊन येत होता. सदाला पाहून तो धावतच त्याच्याजवळ आला आणि त्याने ते वृत्तपत्र सदाच्या हातात दिलं. सदाने ते वृत्तपत्र चाळलं आणि नाचवू लागला तो. सुरुवातीलाच त्याचा फोटो झळकलेला होता. सदा चक्क महाराष्ट्रात प्रथम आला होता हे कळताच त्याला कधी नव्हे तो आनंद झाला होता. सदाच्या अंतःकरणात आनंद मावेनासा झाला होता.
तो ताबडतोब हे वृत्त आईला कळवण्यासाठी घरी निघाला. घरी येत असताना मी महाराष्ट्रात सर्वप्रथम आलो हे कळताच आईला आभाळ ठेंगणं वाटेल, आनंदाने तिचे मन भरभरून येईल असा विचार सदाच्या मनात सारखा घोळत होता. असा विचार करत असतानाच घर केव्हाशी आले हेही त्याला कळले नाही. त्याने दारातून पाहिलं. आई खाटेवर निद्रिस्त असलेली त्याला दिसली. त्याने दारातूनच हाक मारली, आई गं, अगं आई, अगं मी पास झालो आहे. महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळाला आहे मला. मग उत्साहाने धावतच आईजवळ गेला आणि म्हणाला, आई ऐकलंस ना, तू म्हणत होतीस ना, तू खूप खूप शिक, मोठी पदवी मिळव, मोठा हो. आई आज मी शिक्षणात मोठी पदवी मिळवली आहे आणि मोठा पण झालो आहे. आई, तुझे अनमोल कष्ट व्यर्थ नाही गं गेले. तू तुझे सजवलेले स्वप्न आज खरोखरच साकार झाले आहे. आई, दिलेल्या शिकवणीचं पालन करीन मी. मी आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी माझे प्राण पणाला लावेन. सर्वांशी अगदी प्रामाणिकपणाने वागेन. आजपासून माझे जगणे मरणे आहे हे तुझ्या सुरेख शिकवणीसाठीच. आई, तू म्हणत होतीस ना, तू चांगले शिक्षण घेतलंस तरच मला खरं सुख लाभेल. खरंच आई, तुझ्या आणि माझ्या सुखाच्या आज साऱ्या वाटा मोकळ्या झाल्या आहेत. आई उठ ना गं, आज कसली झोप लागली आहे तुला? तुझ्या सदाला आज सगळ्यांनीच डोक्यावर घेतलं आहे. तूच का घेत नाहीस? तुझ्याकडून कौतुक ऐकून घ्यायचंय तुझ्या सदाला. आई, तुझ्या कौतुकाशिवाय माझ्या प्रथम येण्याला मोठेपणा नाही. आई उठ ना गं आई. सदा खूप बडबडला, पण आई खाटेवरची किंचितही हलली नाही. कारण आई निद्रिस्त नसून केव्हाच तिला देवाज्ञा झालेली होती. पण वेड्या सदाला हे माहीत नव्हतं. काही वेळानंतर सदाला कळून चुकलं की आपली आई आपल्याशी कधीही बोलणार नाही. क्षणाचा विलंब न लागता सदाच्या साऱ्या सुखात, आनंदात माती मिसळली. त्याचे सारे स्वप्न क्षणात चक्काचूर झाले. सदा आपल्या आईच्या कुशीत मस्तक ठेवून आक्रोश करीत होता. त्याच्या डोळ्यांमधून अश्रूंचा सारखा पाझर फुटत होता आणि अश्रूंमधले पाणी आईच्या ताज्या आठवणी चिंब करीत होतं. सदाचे स्वप्न न पाहता त्याची आई ईश्वराला प्यारी होऊन ईश्वराजवळ गेली. मुलासाठी आईने स्वतःचे प्राण पणाला लावले आणि अमर झाले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.